टाळ्या वाजवा थोडस. एवढे दंग झाला होय. ओ हो, छान छान. बारीक बारीक बारीक, आणखीन बारीक. ओहो ओहो, थोड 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 बारीक, अजून बारीक, अजून बारीक. आवाज कमी तुमचा होऊ द्या तिकडं, बारीकच आहे इकडं. वा रे वा, जोरदार टाळ्या एकदा या ढोलकी सम्राज्ञीसाठी.
वा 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 वा, टाळ्या होऊ द्या या दोन्ही ढोलकी सम्राज्ञी कन्येसाठी. आणि विशेष महिला कक्षातून टाळ्या जास्त आल्या पाहिजे बरं का, कारण ही तुमची आमची कोण आहे, भगिनी आहे, कोणाची कन्या आहे. किती छान कला आहे बघा ही. मी जिल्हा परिषदेच्या वतीनं त्यांना लगेच विनंती करणार आहे, यांचं मानधन आणि बक्षीस आपण या ठिकाणी घेऊन यायचं आहे. या लावणी महोत्सवाचे उद्घाटक आणि अध्यक्ष, नांदेड जिल्ह्याचे लोकनेते, नांदेड जिल्ह्याचं वैभव माननीय खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांना नम्र विनंती करतो, कृपया आपल्या शुभहस्ते या दोन्ही ढोलकी सम्राज्ञींचा आपण या ठिकाणी सत्कार, त्यांचा सन्मान आपण या ठिकाणी करावं. या समोर ही आहे अलीकडची लक्ष्मी कुडाळकर, तिचे मिस्टर सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. मिस्टरला विनंती, आपण सुद्धा या सोबत आमच्या. आणि ही असणारी सगळेच ओळखतं यांना, ही असणारी आपली शिवकन्या बडे.